नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीसाठी महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही रिव्हिजन मारल्यानंतर जीकेचा जो पार्ट आहे तुमचा पक्का होऊन जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, हे प्रश्न नोट डाऊन करा आणि येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला यामधील प्रश्न 100% येणार म्हणजे येणारच. पहिला प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्कार सर्वप्रथम कोणाला देण्यात आला? भारतरत्न पुरस्कार सर्वप्रथम कोणाला देण्यात आला? याचं उत्तर आहे सी राजगोपालाचारी, पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला याचं उत्तर माहीत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे, त्यामुळे तुमचा सराव होणार आहे क्वेश्चन पेपर सोडवण्याचा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संविधान दिन कधी साजरा केला जातो? संविधान दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा होतो? आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा होतो? याचं उत्तर आहे 21 जून या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, कोणता धातू पाण्यात ठेवला असता ज्वलन करते? कोणता धातू पाण्यात ठेवला असता ज्वलन करते? याचं उत्तर आहे सोडियम, पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. सोडियम मेटल हा पाण्यात टाकल्यानंतर ते ज्वलन करतो आणि त्याचा स्फोट होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? भारतामधील सर्वात उंच धबधबा हा जोग धबधबा आहे, पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय चलन कोठे छापले जाते? भारतीय चलन हे कोण छापतो? याचं उत्तर आहे भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे भारतीय चलन छापले जाते. पुढील प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाचे उपग्रह नाहीत? खालीलपैकी कोणत्या ग्रहाचे उपग्रह नाहीत? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बुध. बुध ग्रहाचे कोणतेही उपग्रह नाहीत. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. सबस्क्राईब केल्यामुळे पुढचा ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल सर्वात आधी तुम्हाला पाहता येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना एलोन ऑक्टेव्हियन ह्यूम म्हणजेच A.O. Hume यांनी केली आहे. पुढील प्रश्न आहे, कोणती जंतुजन्य आजारास कारणीभूत असते? कोणती जंतुजन्य आजारास कारणीभूत असते? याचं उत्तर आहे क्षयरोग. क्षयरोग हा जंतुजन्य आजार आहे. पुढील प्रश्न आहे, प्रकाश वर्ष म्हणजे काय मोजले जाते? प्रकाश वर्षामध्ये काय मोजले जाते किंवा प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? याचं उत्तर आहे अंतर. प्रकाश वर्ष हे अंतर मोजण्याचे एकक आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा नकाशा प्रथम कोणी तयार केला? भारताचा नकाशा प्रथम विलियम लॅम्बटन यांनी तयार केला. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, फेरनहाइटचे एकक कशासाठी वापरले जाते? फेरनहाइटचे एकक हे तापमान मोजण्यासाठी वापरले जाते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु आहे. पुढील प्रश्न आहे, कोणता जीव एकपेशीय आहे? खालीलपैकी कोणता जीव एकपेशीय आहे? याचं उत्तर आहे बॅक्टेरिया हा जीव एकपेशीय जीव आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? भारताचे पहिले गव्हर्नर जनरल हे लॉर्ड माउंटबॅटन होते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, कोणता पदार्थ अन्नामध्ये लवणता निर्माण करतो? कोणता पदार्थ अन्नामध्ये लवणता निर्माण करतो? याचं उत्तर आहे मीठ. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? ऑस्कर पुरस्कार हा चित्रपट क्षेत्रामध्ये दिला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाला सूर्योदयाचा देश असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या देशाला सूर्योदयाचा देश किंवा उगवत्या सूर्याचा देश असं सुद्धा म्हटलं जातं? याचं उत्तर आहे जपान. पर्याय क्रमांक सी, जपान या देशाला सूर्योदयाचा देश किंवा उगवत्या सूर्याचा देश असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न आहे, कोरोना हा कोणत्या प्रकारचा विषाणू आहे? कोरोना हा RNA प्रकारचा विषाणू आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण होत्या? भारतातील पहिली महिला पंतप्रधान ह्या इंदिरा गांधी होत्या. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, झेंडा चित्रपट कोणत्या विषयावर आधारित आहे? झेंडा चित्रपट हा निवडणूक या विषयावर आधारित आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अणुबॉम्ब प्रथम कोठे टाकला गेला? अणुबॉम्ब हा प्रथमतः हिरोशिमा या ठिकाणी टाकला गेला. जपानमधील एक शहर आहे हिरोशिमा, या हिरोशिमावर सर्वात पहिल्यांदा अणुबॉम्ब टाकला गेला होता.
पुढील प्रश्न आहे, पाण्याचा अपवर्तनांक गुणांक सुमारे किती असतो? पाण्याचा अपवर्तन गुणांक सुमारे 1.33 असतो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन हा 11 मे रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यात काजीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे? कोणत्या राज्यात काजीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे? याचं उत्तर आहे आसाम. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीसाठी जीकेचे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. यापुढीच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट 25 प्रश्नांचा पार्ट पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस सर्वात आधी तुम्हाला पाहता येणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.